तर विद्यार्थी मित्रांनो, MHT CET साठी जर तुमचा अर्ज राहिलेला असेल तर तुमच्यासाठी एक संधी दिलेली आहे. तर महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडून जी MHT CET 2024 घेतली जाणार आहे, त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे जी CETचा जो फॉर्म आहे तो फॉर्म जर भरायचा राहून गेलेला असेल तर त्यांच्यासाठी एक संधी दिलेली आहे आणि अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, बी प्लॅनिंग व कृषी तंत्रज्ञान या अभ्यासक्रमाचा समावेश असतो. तर यामध्ये मागील जी अर्ज करण्यासाठी नोंदणी आणि अंतिम तारीख होती ती 8 मार्च 2024 होती आणि त्यासाठी आपल्याला ही तारीख संपलेली पाहायला मिळते. आणि ज्या विद्यार्थ्यांचे जे अर्ज आहेत ते राहून गेले त्यांना आता यामध्ये टेन्शन आलं होतं आणि त्यांच्यासाठी एक संधी आहे, परंतु तुम्हाला याच्या मुभा देण्यात आलेली आहे म्हणून त्याच्यामध्ये अतिरिक्त विलंब शुल्कासह 500 रुपये अधिक हे तुम्हाला भरावे लागणार आहेत. म्हणजेच जी रेग्युलर फी आहे त्याच्यामध्ये 500 रुपये जादा हे तुम्हाला भरावे लागणार आहेत. आणि यासाठी देखील अंतिम तारीख जी आहे ती 15 मार्च 2024 ही असणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत MHT CET साठी अर्ज जे आहेत ते अर्ज तुम्ही भरायचे राहून गेला असाल तर नक्की तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आणि MHT CET बद्दल सर्व ज्या अपडेट आहेत, ज्या नवनवीन नोटीस आहेत, नोटिफिकेशन्स आहेत, ज्या सूचना आहेत त्या सूचना आपण देतच राहणार आहोत. आणि कहाणी MHT CETची हा होता पहिला भाग.